स्पर्धेचे काही माहिती सांगणार आहे. आदरणीय मत मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आजच्या वादविवाद स्पर्धेचे विषय आहे तंत्रज्ञान वापरून मनुष्य निसर्ग वाचवू शकतो का? मनुष्य राहिला आणि मनुष्य जगात राहिला तर तो त्याच्या बुद्धीच्या जोरावर तंत्रज्ञान वापरून वेगवेगळे शोध लावणार. ही गोष्ट आपल्या सर्वांना मान्य करावी लागेल. त्याच्यासाठी मला खालील ओळी म्हणावेसे वाटतात की विज्ञान, तंत्रज्ञान याच्यामुळे प्रगतीच्या शिखराला मिळते गती, पण अतिरेक केल्याने मानवी समाजाची होती हे माती. आणि त्याचे प्रमाण खूप जास्त होतात, पण त्याचे काही फायदे पण जास्त होतात.